बीडच्या माजलगाव आमदार सोळंकेच्या पीयेली चौकात बेदम मारहाण. लातूरहून शिक्षणासाठी पुण्यात आलेल्या तरुणीचे खंडणीसाठी अपहरण करून खून. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या महाराष्ट्रात एकाच दिवशी तीन सभा. सोलापुरात सामूहिक बलात्कार करणाऱ्या नऊ वर्षे पसार आरोपीला अटक. शासकीय प्रशिक्षण महाविद्यालयाच्या यावल तालुक्यातील वडोदा विद्यार्थिनीची आत्महत्या. शिवसेना शिंदे गटाचे माढा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख कोकोटे शिवसेनेला जय महाराष्ट्र, शरद पवार राष्ट्रवादी प्रवेश. माढ्यात राजकीय हालचालींना वेग. शहाजी बापूंना घाम फोडणाऱ्या डॉक्टर अनिकेत देशमुखांनी घेतली पवारांची भेट. नागपूरमध्ये एसआरपीएफच्या जवानांची आत्महत्या. सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर पोलीस व एक्साईजचे पंधरा चेकपोस्ट, चाळीस हजार वाहनांची तपासणी. आणि जबलपूरमध्ये पंतप्रधान मोदींच्या रोड शो दरम्यान स्टेज कोसळला, दहापेक्षा जास्त जखमी.